शामरावनगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन समाजाच्या दफनभूमीसाठी आरक्षित असलेल्या जागेची पाहणी आज हिंदू एकता आंदोलनच्या पदाधिकाऱ्यांनी केली असता पावसाळ्यात त्या जागेवर 4 ते 5 फूट पाणी साठलेले आहे. सदर जागेवर 8 ते 9 महिने पाणी साठलेले असते. अशी मृतदेह दफन करण्यासाठी योग्य नसलेली जागा भूसंपादन करण्यासाठी सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी व जिल्हा प्रशासनाने अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. मृतदेहाची विटंबना करणारी जमीन भूसंपादन करण्यासाठी घाई गडबडीत अधिसूचना काढण्याचा घाट का घातला जात आहे?
शामरावनगर येथील मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजासाठी आरक्षित असलेली जागा भूसंपादन करायचा घाट सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घातलेला आहे. पावसाळ्यामध्ये ह्या जागेची काय अवस्था आहे ही पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. जवळपास 4 फूट उंचीचं पाणी ह्या ठिकाणी साचलेलं आहे. हे पाणी उन्हाळा येस तोपर्यंत इथून हटत नाही. बशीच्या आकाराची हा परिसर आहे, त्यामुळं आसपासच्या भागातून सगळं गटारीचं घाण पाणी, ड्रेनेजचं पाणी ह्या ठिकाणी येऊन साठतं. आणि अशी दलदलीची जागा की ज्या जागेकडं जायला रस्ता नाही, ज्या जागेवर 4-4 फूट पाणी उभा राहतं, ती जागा भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना काढायचा घाट सांगलीच्या जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी घातलेला आहे. या जागेच्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटून ही जागा दफनभूमीसाठी आणि दफनविधीसाठी योग्य नाही, मृतदेहाची विटंबना होईल, या जागेमध्ये 16 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, ही जागा ऑलरेडी विकलेली आहे, ह्या जागेचं प्लॉटिंग त्या ठिकाणी करून गुंठेवारीने ही जागा विकलेली आहे. या भागात, ह्या परिसरात 1.25 कोटी कोटी रुपये एकरीचा दर असताना 4 कोटी रुपये दर लावून 24 कोटी ह्याची किंमत केलेली आहे. ह्या ठिकाणी ज्या ड्रेनेजच्या पाईपलाईन आहेत त्या पाईपलाईन पाण्याच्या प्रेशरनं वर आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाईपलाईन टाकू शकत नाही अशा पद्धतीचा जीवन प्राधिकरणानं त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेला आहे. आणि अशा गोष्टी असताना 16 कोटी रुपयाचा घोटाळा होत असताना त्या ठिकाणी ह्या जागेची भूसंपादनाची अधिसूचना काढायचा जो डाव आहे, तो डाव जो घाट घातलाय ह्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन तक्रार करणार आहे. कारण तुम्ही चौकशीचे आदेश दिलेले आहेत, ती चौकशीमध्ये काय झालं, सांगली महापालिकेच्या आयुक्तांच्याकडं संबंधित जागेच्या भूसंपादनाची चौकशी करावी अशा पद्धतीची आदेश दिले होते. त्या आदेशाचं काय झालं, चौकशी झाली काय, हे जाहीर न करता परस्पर आयुक्तांच्या संमतीशिवाय या ठिकाणी हा जो घाट घातलाय याच्या विरोधामध्ये हिंदू एकता आंदोलन रस्त्यावर उतरून हा डाव उधळून लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.